गावाला एक खमक्या नेतृत्व पाहिजे. राजकारणाचा एक चिखल झालाय. रंगरंगोटी करून आदर्श गाव म्हणण्यापेक्षा संस्कृत गाव, नीतिमत्तेचं गाव म्हणून त्या गावाला आदर्श पुरस्कार मिळावा एवढी इच्छा. आताची निवडणूक पैशावर, त्यावेळची निवडणूक नुसत्या शब्दावर.
नमस्कार मित्रांनो, Sagar Hits या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहोत सांगली जिल्ह्यातील जत तालुक्यातील बागलवाडी या गावामध्ये. बागलवाडी गाव हे जत तालुक्यापासून एक अठरा किलोमीटर shegaon गाव आहे, तिथून आहे. तर या गावाचं खासियत अशी आहे की इथं पस्तीस वर्ष कार्यकाळ एका सरपंचाने इथं गाजवलेला आहे आणि तेही अगदी त्या गावच्या विकासाचे साक्षीदार आहेत. आज हे आहे त्यांचं वय आहे नव्वद वय वर्ष. त्यांचं नाव आहे चंद्रकांत ज्ञानू खांडेकर. पस्तीस वर्षाचा कार्यकाळ त्यांनी केलेल्या गावासाठी जे काही योगदान आहे ते योगदान आपण त्यांच्या तोंडून ऐकून घेणार आहोत आणि आत्ताच्या जी काही राजकारणी आहेत त्यांनी सुद्धा ही मुलाखत पाहण्यासारखी होणार आहे. नमस्कार आबा.
नमस्कार.
अं, आबा, पस्तीस वर्षाचा तुमचा कार्यकाळ, बागलवाडी हे गाव छोटंसं, या गावामध्ये तुम्हाला सरपंच व्हावं असं वाटलं आणि ती इलेक्शन, त्याबद्दल थोडं सांगा सविस्तर.
हो, अगोदर गावात सुशिक्षित मुलं थोडी होती. ते shegaon ला वगैरे गेल्यामुळं तर तो जरा ग्रामपंचायतचा विकास बघून आपल्याही गावात ग्रामपंचायत असावी असं प्रयत्न करून दोन वर्ष प्रयत्न करून गावाला ग्रामपंचायत स्थापना झाली. त्यानंतर गावानं मला बिनविरोध सरपंच म्हणून केलं.
अं, सरपंच झाल्यानंतर तुमच्याकडे पहिल्यांदा प्रश्न होता की गावात ग्रामपंचायत करायची.
हो,
ग्रामपंचायत केल्यानंतर अशी काय आव्हानं होती किंवा गावात म्हणजे काय गरजा होत्या, त्या कशा पूर्ण केल्या तुम्ही?
ग्रामपंचायत झाली, परंतु ग्रामपंचायतचं ऑफिस नव्हतं. ग्रामपंचायतचं ऑफिस नव्हतं तर त्यावेळेला काय होतं, सगळं ऑफिसला ग्रांट देत नव्हती. पन्नास टक्के ग्रांट देत होती, पन्नास टक्के श्रम श्रमदान व्हायचं. गावाची लोकवर्गणी अशातनं ती ग्रामपंचायत ऑफिस मी तयार केलं. ती त्यावेळेला त्याचं इस्टिमेट मातीमध्ये होतं, त्याला चुन्यामध्ये बांधलं.
इस्टिमेट मातीत असूनही
मग असून सुद्धा चुन्यामध्ये बांधलं आणि ग्रामपंचायत ऑफिस तयार केलं.
त्या काळाचं काय बजेट लक्षात आहे का? किती बजेट वगैरे काय
पाच हजार तीनशे अठ्ठावन्न.
अजून तुमच्या लक्षात आहे तो आकडा पाच हजार तीनशे अठ्ठावन्न.
हो, पाच हजार तीनशे अठ्ठावन्न.
तर ही ग्रामपंचायत झाली, पण इथल्या गाव खेडेगावाकडल्या मूलभूत गरजा, लाईट असेल, पाणी असेल, शिक्षण असेल, रस्ते असतील, या काही गरजा होत्या. या गरजा या गरजा कशा पूर्ण केल्या तुम्ही?
लाईटचा एक प्रॉब्लेम आला. लाईट इथं नव्हती, shegaon ला फक्त लाईट. मी संपतराव नाना अध्यक्ष होते जिल्हा परिषदचे, बागवे साहेब एक्झिक्युटिव्ह इंजिनियर होते याला सांगलीला.
त्यांच्याकडे हेलपाट घालून shegaon नंतर पहिल्यांदा मी बागलवाडीला लाईट आणली. बागलवाडीला चक्की सुद्धा लाईटवर चालणारी बागलवाडी बागलवाडीला पाच सहा खेड्याच्या अगोदर झाली. बायका डोक्यावरनं पाणी आणायच्या. तर त्यासाठी मी कलेक्टरला एक पत्र दिलं. कलेक्टर व्हिजिटला इकडं आले होते. आल्यानंतर कलेक्टर म्हणले, बाबा ही मापदंडात तुझ्या बसत नाही, मग हे ग्रामपंचायत लहान आहे, गावची लोकसंख्या लहान आहे, मापदंडात बसत नाही, ग्रामपंचायत होणार नाही, हे नळ पाणी पुरवठा होणार नाही. म्हणल्यानंतर कलेक्टर निघून गेले. मी सरळ दादा वसंतराव दादा मुख्यमंत्री होते, वर्षा बंगल्यावर गेलो मुंबईला आणि तिथं जाऊन तुम्हा एक दिवस मुक्काम केला. आणि वसंतराव दादा कुंड ते दुसऱ्या दिवशी कलेक्टरची मीटिंग होती. मीटिंगला कलेक्टरनी सांगितलं, कलेक्टरला सांगितलं, दादा हा माझा माणूस आहे, हा काम झालं पाहिजे. तर ते माझं काम पुन्हा नळ पाणी पुरवठ्याचं त्यानंतर झालं.
आणि गावच्या शेतीसाठी पाण्याचा प्रश्न जो काय होता तो
त्या तलावासाठी मी पुष्कळ प्रयत्न केला. इथं तलाव सात आठ दहा वर्षे झालं त्याच्यासाठी मी कष्ट घेतोय. नव्वद टक्के काम झालंय, दहा टक्के काम राहिलंय. अजून लोकांचे थोडे जमिनीत गेलेले पैसे दे द्यायचे राहिलेत, ते झाल्यानंतर काम पूर्ण होईल.
प्राथमिकता बघायला गेलं तर खेडेगावामध्ये शिक्षणाचा इतका जास्त प्रसार नव्हता किंवा शाळा जरी तिथपर्यंत आल्या असल्या किंवा कामं असायची शेतीतली त्यामुळे जात नव्हती, तर त्याकडे तुम्ही कसं बघितलं किंवा त्या त्याबद्दल कसं सांगितलं?
अहो तो तर किस्सा एक अवघड आहे. मी घरोघर मुलं गोळा करत होतो, नाही आली तर त्यांना म्हणजे दाब देत होतो. मुलं शिकली काय आता सर्व्हिसला लागली. हा काळ आताचा तसा नाही. आताच्या काळात काय कोण कोणाला बोलायचं नाही, काय नाही अशातला आहे.
बर,
पूर्वीचा काळ वेगळा होता, मुलं भेट होती, शाळेला जात होती, शिक्षण होत होतं. आता थोडं अवघड झालं.
अवघड आहे. आत्ताच्या पिढीत जर पाहायला गेलं तर बऱ्याच गावामध्ये, बऱ्याच खेडेगावामध्ये रस्त्यांचे प्रॉब्लेम भरपूर आहेत. तुम्हाला कसा
आमच्या सुद्धा रस्त्याचा प्रॉब्लेम फार मोठा आला होता. बहात्तरच्या दुष्काळात आमचा रस्ता चालू केला आम्ही, तर तो रस्ता अडवला. रस्ता अडवला, कलेक्टरना बो गेलो, कलेक्टरना बोलवून आणलं. कलेक्टरने येऊन स्वतः तो रस्ता तयार केला. त्यानंतर व प्रकाश बाबू खासदार होते, खासदाराकडे गेलो, त्यांच्याकडे बसून देशीला एक पत्र दिलं, तत्न एस टी चालू केली.
म्हणजे एस टी सुद्धा चालू झाली.
एस टी सुद्धा चालू झाली.
बरं, म्हणजे जे काही शिक्षण इथं मिळत होतं त्यानंतर तालुक्याला जाण्यासाठी सुद्धा सोय झाली.
हो, तालुक्याला जाण्याची सोय झाली.
बरं, मुलांना भरपूर अशा सोयी त्यावेळेला झाल्या.
हो,
हा सर्व कार्यकाळ पाहता त्यावेळेला तुम्हाला अशा अडचणी आता रस्त्याच्या तुम्ही अडचणी सांगितल्या, या सर्व काही अडचणी सांगितल्या, ह्या अडचणीवर मात करताना त्यावेळी अशी साधनं नव्हती मोबाईल वगैरे, तर त्यांचा सामना तुम्ही कसा करत होता, कसं काय?
ते काय लोकांना पटत होतं, लोक ऐकत होती आणि एक समंजसपणानं आपण जर सगळी कामं व्यवस्थित केली, निपक्षपाती केली तर चांगली होतात.
मग ते शेताची भांडणं, मग नांदायचं वगैरे अशा.
सगळे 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 प्रश्न गावातच मिटत होते.
बरं
नांदायचे प्रश्न असू दे, काय असू दे, गावात तर कोर्ट कचेरी तरी एक सुद्धा नव्हती.
बरं, मग त्यावेळेला कधी पोलीस स्टेशनला तुमचं जाणं झालं का? काय एखादा फौजदार काय म्हटलं?
अहो फौजदार हे म्हणायचे, अहो खांडेकर तुम्ही काय केले, एक सुद्धा माणूस तुमच्याकडे येत नाही. म्या म्हणलं असं चालतंय तोपर्यंत रामराज्य चालू द्या असं साहेबांना म्हणलं.
<laughs> बरोबर. त्यावेळेला जे काही पस्तीस वर्षाचा कार्यकाळ केल्यानंतर तुम्हाला वाटलं का पुढे संधी असतील भरपूर, पंचायत समिती, जिल्हा परिषद, आमदारकी, असं काही तुम्हाला ट्राय केलं नाही का कधी? का संधी पक्षाने दिली का काही?
नाही, ते काय झालं, मी काँग्रेसला तिकीट मागवतो जिल्हा परिषदला उभं राहण्यासाठी. ते काँग्रेसचं आमच्या पुढाऱ्यांनी तिकीट दिलं नाही, मी अपक्ष उभा राहिलो, एकशे सदुसष्ट मतानं पडलो. तो इतिहास फार वेगळा होता.
म्हणजे फक्त एकशे सदुसष्ट मताने?
एकशे सदुसष्ट मतानं.
मग एकशे सदुसष्ट मतं म्हणजे हे काही लय नाही पंचायत समितीला. पंचायत समिती ना, जिल्हा परिषद, हा जिल्हा परिषदला जर ही मतं पडली मग त्यांना पक्षांना असा पश्चाताप झाला असेल.
हो हो, जिल्हा परिषदला. हो झाला. ते बदेनी मला बोलून दाखवलं नाही, बोलून दाखवलं मला.
म्हणजे बोलून दाखवलं स्पष्टपणे की तुम्हाला तिकीट दिलं असं बरं झालं.
हो हो हो, दिला असतं तर बरं झालं असतं.
बरं बरं. मग हा सर्व कार्यकाळ, ह्या कार्यकाळामध्ये अशा असं त्यावेळी असं होतं का की बाबा एखादा आपल्याला न सांगता उभा राहिलाय म्हणून त्या पक्षाने तुम्हाला कधी डावलण्याचा प्रयत्न असं वगैरे कधी काय झालंय का? म्हणजे दमदाटी असे असे काही प्रकार झालेत का?
नाही, अशी पुष्कळ मला दमदाटी वगैरे केली. खरं दमदाटीचं काय त्यावेळेला हे नव्हता, आमच्यात ही ताकद होती, हे होतं, त्या दमदाटीचा काय आमच्यावर परिणाम झाला नाही.
झाला नाही. आता तुम्हाला आदर्श गाव म्हणून आता जी संकल्पना काढलेली आहे सरकारनं, त्यावरती पुरस्कार वगैरे पण मिळतात, तसं बागलवाडीला एखादे पुरस्कार असे त्या काळात म्हणा किंवा आतापर्यंत काही मिळाले?
आतापर्यंत मिळालं, बागलवाडीला मिळालं, या आदर्श गाव म्हणून पुरस्कार मिळालाय, सगळं मिळालंय. परंतु माझं एक म्हणणं आहे, रंगरंगोटी करून आदर्श गाव म्हणण्यापेक्षा संस्कृत गाव, नीतिमत्तेचं गाव म्हणून त्या गावाला आदर्श पुरस्कार मिळावा एवढी इच्छा.
बरोबर. <laughs> दोनच वाक्य आहेत पण भरपूर असा मर्म आहे या वाक्यामध्ये की संस्कृत गाव असावं, रंगरंगोटी नसावी. रंगरंगोटी काय काय कधी होईल, पण संस्कृतपणा असणं तितकं गरजेचं आहे आणि ते गाव आदर्शवत म्हणलं जाईल असं त्यांचं म्हणणं आहे. अगदी चांगला संदेश आहे हा खरं तर. या ज्या संपूर्ण राजकारणाकडे तुम्ही पहिला पस्तीस वर्षाचा काळ पाहिलाय, आत्ताचं राजकारण तुम्ही पाहताय, या दोन्हीमध्ये काय फरक जाणवतो, कसं पाहताय दोन्हीकडे तुम्ही? ते चांगलं हे चांगलं किंवा काय तुलना करता कशी?
आता म्हणजे समाजात काय झालंय, एकमेकाबद्दल विश्वास कमी झालाय, राजकारणाचा एक चिखल झालाय. हे सुद्धा चिखल जर काढायचा असेल तर मला वाटतंय पूर्वीच्या प्रमाणात एकदा दिलेला विश्वास पूर्ण करणे हेच गरजेचं आहे.
तुम्ही सांगितलं की विजेचा प्रश्न असो किंवा तुमच्या पाण्याचा प्रश्न असो, यासाठी तुम्ही वसंतदादा मुख्यमंत्र्यापर्यंत गेला, मुख्यमंत्र्यांनी एक दिवस तुम्हाला मुक्काम करायला सांगितला, त्यानंतर तो पाणी प्रश्न सुद्धा मार्गी लावला तुम्ही.
हो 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 हो
आणि आता तुम्ही शेतीच्या पाण्यासाठी प्रयत्न करताय, तर या दोन्ही कामामध्ये अधिकाऱ्यांची कामं असो किंवा प्रशासन दरबारी तुम्ही जाताना काय फरक जाणवतो का?
थोडा फरक आहे. पूर्वीच्या काळी काम ताबडतोब होत होतं, पुढाऱ्याचा अधिकाऱ्यावर वचक होता, तो आता एवढा राहिलेला नाही,
म्हणजे लवकर काम होत नाही असं, थोडं दिरंगाई लागते.
लवकर काम होत नाही. असं तेवढी नाही लागत.
म्हणजे त्या मानानं म्हटलं तर तो काळ चांगला होता म्हणाल, <laughs> म्हणजे लवकर कामं होत होती.
चांगला होता, चांगला होता, चांगला चांगला होता काम.
आम्हाला आम्हाला म्हणजे ही गोष्ट जाणीवपूर्वक मला प्रेक्षकांना सांगायची आहे की मुख्यमंत्री सामान्य इतक्या छोट्या गावातून जर सरपंच गेलाय तर त्यांना म्हणतात की वर्षा बंगल्यावरती एक दिवस मुक्काम करा आणि दुसऱ्या दिवशी ते प्रश्न मार्गी लावतायत, म्हणजे याच्यापेक्षा मोठी गोष्ट काय असू शकते. तुम्ही ज्या वेळेला इलेक्शन लढलं त्यावेळेला बहुमताने तुम्ही निवडून आला, मग कधी निवडणूक लागली का नाही तुमच्या तुमच्या कार्यकाळात?
दोन वेळा निवडणूक लागली होती, कारण गावाने मला निवडून दिलं. गावाने पैसा नाही, काय नाही, काय नाही, चहा सुद्धा गावांना दिला नाही मी, गावाने निवडून दिलं.
बर. हा संपूर्ण पस्तीस वर्षाचा कार्यकाळ, दोन हजार दोन ला तुम्ही नंतर उभा इलेक्शनला भाग घेतला नाही, पण का संन्यास का घ्यावा वाटला राजकारणातून?
नाही, मला जनतेची सेवा एक परमेश्वराची सेवा केल्यासारखं वाटत,
बरोबर बरोबर.
म्हणून जनतेच्या कामासाठी सतत लढणं मी जिवंत असेपर्यंत माझं काम आहे.
एका एका मतासाठी किती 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 व्याप करावं लागतं हे आपण बघतोय सध्या. <laughs> आणि तुम्ही त्या काळी बहुमताने येत होता निवडून, मग म्हणजे काम केलं तर जनता प्रतिसाद देते, इलेक्शनची गरज नाही,
अगदी बरोबर आहे. काम केलं तर जनता पाठीशी त्याच्या कायमची राहत्या, असं काय पक्ष वगैरे काय.
पक्ष वगैरे असं काय. म्हणजे त्यावेळी निवडणुका कशा होत्या, आता निवडणुका कशा आहेत याबद्दल काय सांगाल?
आताची निवडणूक पैशावर, त्यावेळची निवडणूक नुसत्या शब्दावर होती, माणुसकी शब्दावर आणि कामावर असं आहे.
माणुसकी शब्द. बरोबर. यामध्ये तुम्हाला काय वाटतंय की असे एक बदल व्हायला पाहिजे गावच्या विकासासाठी, येताना येणाऱ्या ह्या पिढीला किंवा गावासाठी असं केलं पाहिजे, याबद्दल काय सांगाल?
नाही, आता फोन वगैरे थोडं हे झालंय तरी सुद्धा सरकारनंही आणि त्यांच्या पालकांना या नवीन पिढीला सुधारण्याची काहीतरी थोडी नैतिकता किंवा संस्कृतपणा द्यावा ही माझी इच्छा आहे.
हम्म इच्छा आहे.
तर
अं, की आज गावात गट, तट, पक्ष वगैरे असे भरपूर याच्यामुळं कामं रखडतात, भरपूर कामं मग तटामुळं, गटामुळं, पक्षामुळं रखडतात. त्यांसाठी काय संदेश सांगाल की गावाच्या विकासासाठी काय करावं असं काय?
गावाला एक खमक्या नेतृत्व पाहिजे बघा.
हम्म.
खमक्या नेतृत्व असलं गट राहत नाही, तट राहत नाहीत. त्या नेतृत्वानं सुद्धा काय केलं पाहिजे, मतभेद न करता अगदी योग्य न्याय योग्य न्याय निवाडा अशा पद्धतीने गेलं तर गट तट राहणार नाही गावात. गाव अगदी रामराज्यासारखं चालत.
चालेल. तुम्ही जुनी पिढी आहे, आत्ताच्या येणाऱ्या भारताकडे कसं पाहताय? हा एक शेवटचाच प्रश्न.
तसं म्हणजे आम्ही येणाऱ्या भारताकडं एक पिढी निर्माण होताना जरा चांगली व्हावी ही आमची इच्छा आहे.
हम्म.
पिढी पुढची पिढी जी व्हावी ती चांगली निर्माण व्हावी. एकत्र कुटुंब होतं पूर्वी, चांगलं होतं.
हम्म.
आता कुटुंब विभागलंय, त्याच्यामुळं कोण कोणाला हे फोनमुळं विचारायला तयार नाही, अशी कंडिशन झाल्या. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटने बी थोडून सगळीकडून थोडं त्याला प्रशासनाने बी काहीतरी ही करावं, एवढीच इच्छा आहे.
एवढंच. तसं पस्तीस वर्षाचा यांचा कार्यकाळ आणि यांनी केलेली कामं आणि यांना आलेल्या अडचणी या त्यांनी सांगितल्या आणि त्यावरती केलेली मात आणि त्यातून केलेला विकास हा खरंच आताच्या येणाऱ्या पिढीने जर लक्षात घेतला तर अगदी सार्वभौम असा गावाचा विकास होऊ शकतो. बागलवाडी या गावाला अगदी पाणी फाउंडेशनचा असो किंवा अन्य आदर्श पुरस्कार म्हणून बरेच पुरस्कार प्रदान झालेले आहेत, सरकारकडून देण्यात आलेले आहेत. आणि ही मुलाखत कशी वाटली हेही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. तर तुम्ही आम्हाला मौल्यवान असा वेळ तुमचा दिला आणि तुमचे जे काही विचार होते ते प्रेक्षकांसाठी जे सांगितले त्याबद्दल तुमचं मनपूर्वक धन्यवाद.
नमस्कार.